आहे, चालू आहे.
बर, कसं वातावरण कसं काय?
हा, काँग्रेसचं आहे.
बर, का हो काँग्रेस वातावरण?
काँग्रेस काँग्रेसचं सरकार चांगलं आहे.
आता सगळे भाजप भाजप मध्ये ती.
अहो, आम्ही चप्पल जर घेतली शेतकऱ्यानं तर या जीएसटी आहे.
हा.
वीस रुपये जीएसटीच आहे.
हा.
हा, आज पंच्याहत्तर हजारांचं सोनं घालवलं.
हा.
हा, कसं गरीबाचं लग्न काय पितळीचं बांधायचं आहे दोन दिवस.
काँग्रेसच्या काळात सोनं हे दहा दहा हजार नव्हतं.
हा, पितळ घ्यायला गेल्यावर सातशे रुपये आठशे रुपये.
हम्म. हा.
हा, मग ह्या काय काय म्हणलं ह्याच्यात सरकार म्हणजे तुम्ही एरियात कुणी बी घ्या अठराशे चाळीस, काँग्रेसचा अठराशे टाका, त्या मोदीचा अठराशे टाका.
मग मागील पंचवर्ष हा.
एक इंच जर पाला दाना काळाला तर आपलं काय म्हणा, शेतकरी पूर्ण जिरल्यात.
म्हणजे खत डुप्लिकेट आहे
आत फक्त शेतकऱ्यांना आत्महत्या करावी ही विचार आहे, दुसरा काय?
बर, भाजपचा.
हा, दुसरं काय सुद्धा नाही.
हा.
हात जोडून सगळ्यांनी एवढ्या बार काँग्रेसला मत द्या.
हम्म.
हा, सरकार भाजपचं नाही.
सगळ्यात भरली पाहिजे शिंदे.
का बरं काँग्रेस?
भाजपच्या रोड चांगलं झालं, सगळ्या सुविधा योग्य झाल्या, म्हणजे शेतकऱ्याकडे कुणीही काय केलं नाही.
हम्म. हा.
हा, आज सोनं पंच्याहत्तर झालंय.
हम्म.
तुम्ही कुणी बघा काय आहे ते. कुठलं बी बघा, कुठल्याला माल नाही.
शेतीमालाला भाव नाही.
कांदा ओतून दिलं, द्राक्षे तशीच झाली, कुठल्याही मालाला भाव नाही.
हम्म.
ऊस घालवला तर सहा सहा एक एक वर्ष दिलं नाही, त्याची दखल कोण घेत नाही.
सगळी नासाडी नासाडी झाली.
एकदा उजनीचं दार वळवलं पाच महिने बंद नाही.
हम्म.
पण आता
हे राजकारण आहे.
काय वाटतंय आता सक्षम उमेदवार कोण आहे?
प्रणिती शिंदे.
त्याच उमेदवार सक्षम आहे.
हा, तेच आहे.
ठीक आहे. काय वाटतंय बाबा तुम्हाला?
काय नाही, एक नंबर वाटतंय काँग्रेस.
बर, का बरं काँग्रेस एक नंबर वाटतंय?
हा, एक नंबर वाटतंय तरी कसं काय सगळं पहिले सुविधा होती, एवढी महागाई नव्हती, एवढं काय चा- टाचावर नव्हतं.
हा. हा.
पेट्रोल साठ रुपये होतं, डिझेल पन्नास रुपये होतं.
हा. हा.
आता एकशे दहा एकशे अकरा रुपये घ्यायच पाहिजे लिटर.
बर.
हा, पुन्हा इकडे शेतमालाला काय दर नाही.
हा.
काय घ्यायचं द्यायचं मला त्यांचं घ्यायचं म्हणलं तर दीडशे नाही, आपलं घ्यायचं म्हणलं तर सत्तर रुपये नाही.
बर.
एवढा ह्यांना फरक आहे.
त्यामुळे योग्य काय वाटतंय?
योग्य शिंदे.
बर, यावेळेस मग परिवर्तन आहे का?
हा, परिवर्तन आहे.
गेले पाच आणि पाच दहा वर्ष भाजप होतच की.
हे वातावरण आता चांगलं त्याच्यावर चढावत म्हणजे आम्ही हे करणार ते.